चाकण शिक्रापूर महामार्गावरील बहुळ तालुका खेड गावात मध्यरात्री दरोडेखोरांनी धुमाकूळ घालून एका कुटुंबाला चाकूच्या धाकावर ओलीस धरले. वृद्धांना धमकावून दागिने आणि रोकड लुटल्यानंतर तरुण दाम्पत्याने प्रतिकार करताच दरोडेखोरांनी त्यांच्यावर धारदार चाकूने जीवघेणा हल्ला चढवला. यात कुटुंबातील दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. घरात शिरलेल्या 7 दरोडेखोरांचे काही सीसीटीव्ही फुटेज समोर आले असून त्यावरून तपास सुरू करण्यात आला आहे. या घटनेमुळे संपूर्ण बहुळ गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. जयराम लक्ष्मण वाडेकर (वय ६७) हे आपल्या कुटुंबासोबत बहुळ गावातील फुलसुंदर वस्ती या ठिकाणी राहतात. त्यांच्या कुटुंबात पत्नी शालन वाडेकर (वय ६५), मुलगा अशोक वाडेकर (वय ३५), सून उज्ज्वला वाडेकर (वय ३२) आणि 2 लहान नातवंडे आहेत. जयराम वाडेकर हे शेती करतात, तर त्यांचा मुलगा अशोक सणसवाडी येथील कंपनीत नोकरी करतो. चाकण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी 23 फेब्रुवारी रोजी अशोक आणि उज्ज्वला हे शिवनेरी या ठिकाणी दर्शनासाठी गेले होते. रात्री 10 वाजण्याच्या सुमारास ते घरी परतल्यानंतर कुटुंब जेवण करून झोपले. मध्यरात्री अचानक सुमारे 7 दरोडेखोर यांनी घराचा दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश केला. झोपलेल्या जयराम वाडेकर यांना अचानक पत्र्याच्या पेटीचा आवाज आल्यानं जाग आली. त्यांनी पाहिले असता 20 ते 25 वयोगटातील एक दरोडेखोर हातात चाकू घेऊन त्यांच्याजवळ बसला होता. गप्प रहा नाहीतर चाकू भोसकतो अशी धमकी दिली. चोरट्यांनी शालन वाडेकर यांच्या अंगावरील दागिने हिसकावले. दरम्यान जयराम आणि शालन यांच्या अंगावरील दागिने काढून घेतल्यानंतर त्यांनी आपला मोर्चा अशोक आणि उज्ज्वला यांच्या बेडरूमकडे वळवला. त्यांच्याही बेडरूमचा दरवाजा तोडत आतमध्ये प्रवेश केला. आवाजामुळे अशोक आणि उज्ज्वला यांना जाग आली. त्यांनी दरोडेखोरांना प्रतिकार करताच चोरट्यांनी दोघांच्या पोटात थेट चाकू भोसकला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या दाम्पत्याने मदतीसाठी आरडाओरडा केला. त्यावेळी शालन वाडेकर यांनी मुलाला आणि सुनेला वाचवण्यासाठी धाव घेतली. मात्र चोरट्यांपैकी एकाने त्यांना लाकडी दांडक्यांनी जबर मारहाण केली. यामध्ये चोरट्यांनी 1,32,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि 12,000 रुपये रोख रक्कम लंपास केले. हल्ल्यानंतर चोरटे पळून गेले. जाताना त्यांनी घराची बाहेरून कडी लावून घेतली. दरम्यान या वस्तीत दरोडा घालण्यासाठी आलेल्या टोळीने अन्य काही घरात देखील शिरण्याचा प्रयत्न केल्याची बाब समोर आली. मात्र ते शक्य न झाल्याने त्यांनी वाडेकर यांच्या घराकडे मोर्चा वळवला. यापूर्वी त्यांनी लगतच्या घरांना बाहेरून कड्या लावल्या होत्या. चिमुरड्यांच्या समोरच चाकू हल्ला करण्यात आला. हल्ल्यात जखमी झालेले अशोक आणि उज्ज्वला यांना 2 मुले आहेत. त्यांची 6 वर्षांची मुलगी मनस्वी आणि 4 वर्षांचा चैतन्य या मुलाला चोरट्यांनी जबरदस्तीने पकडून ठेवले होते. अशोक व उज्ज्वला यांनी चोरट्यांना विरोध केला म्हणून त्यांच्या छातीवर आणि पोटावर धारदार सुऱ्याने वार केले. त्यामुळे त्यांच्या झोपण्याच्या खोलीत अक्षरशः रक्ताचे थारोळे साचले होते. मुलांच्या समोरच हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात दाम्पत्याच्या पोटातील आतड्यांना इजा झाली असून त्यांच्यावर रुग्णालयात शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. 7 जणांनी हा प्रकार केल्याची बाब सीसीटीव्ही फुटेजमधून समोर आली आहे. सर्व दरोडेखोर 20 ते 25 वयोगटातील असून ते मराठी भाषेत संभाषण करत असल्याचं स्पष्ट झालं आहे. प्रथमदर्शनी दरोडा वाटणाऱ्या या प्रकारामागे अन्य काही पार्श्वभूमी आहेत का याचा देखील तपास पोलिसांकडून सुरू आहे.